DNA news Nashik, शोध सत्याचा.
मुख्यमंत्री फडणवीस उद्या नाशिक दौऱ्यावर. बीजेपीच्या प्रचार यंत्रणेची तयारी. फडणवीस नाशिकमध्ये प्रमुख नेत्यांशी साधणार संवाद, संघटनात्मक आढावा बैठक. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर भारतीय जनता पक्षानं प्रचार यंत्रणा सज्ज केली आहे. याच अनुषंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यभर दौरा करतात. या अंतर्गत ते 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्र विभागाची बैठक घेणार आहेत. या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस प्रमुख पदाधिकाऱ्यांशी आगामी निवडणुकांसाठी विभागनिहाय रणनीती ठरवतील. बैठक फक्त अपेक्षित पदाधिकारी आणि प्रमुख नेत्यांसाठी असेल. यात उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यातील राजकीय समीकरणं, उमेदवारांची तयारी, स्थानिक पातळीवरील मुद्दे आणि प्रचार धोरण यावर सविस्तर चर्चा होईल. तसेच जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद आणि महापालिका निवडणुकांसाठी पक्षाच्या संघटनात्मक तयारीचा आढावा घेतला जाईल. Bureau report, DNA news, Nashik.